हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आणि मी आत्ता आहे दुकानामध्ये. तर सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि तसं काहीच नाही आहे, बरेच दिवस झाले म्हटलं व्हिडिओ नव्हता टाकला, असं बोलले नव्हते काही. तर म्हटलं चला आता आहे. आणि काल मी बारामतीला गेलते आणि बारामतीहून हे थोडंसं सामान आणलं आहे. आणि काल खूप जास्त पाऊस होता, वारं होतं, तर जास्त काय मला आणता आलं नाही. आणि त्यात म्हणजे वार जास्त होतं, त्यामुळं तर मग मी 2 दिवस झालं जायचं होतं मला, पण मी 2 दिवस म्हणजे काहीतरी अडचणी येऊनच मग ते हे होऊन जायचं. तर मी काल काय काय सामान आणलेलं आणि साड्या माझ्या बऱ्यापैकी गेल्या तर, आणि काय आता फक्त थोड्या साड्या राहिल्या. तर मागच्या साड्यांना, मागच्या आणलेला माल आणि या मालात ना भरपूर चांगला रिस्पॉन्स भेटला आहे मला. तर आणि रोखीनी पण दिल्या त्यांना उधार पण थोडंसं द्यायला लागतं. आपल्या इथल्या आसपासचे जवळचे असणारे त्यांना उधार द्यायला लागतं. तर तसापैकी चांगला धंदा झाला आहे, असं काहीच नाही. आणि त्याच्यात परत मी थोडासा माल आणला आहे, मी संपलेला होता हा, आणि गिराईक मागत होतं तसं, तर त्यासाठी मी माल आणलेला आहे. आणि काय होतं, एकदा जर गिराईक माघारी गेलं ना, त्यांना ना तशीच सवय लागते, त्यामुळे ते माघारी काही येत नाही. तर आता हे हे पण माझं संपलेलं, तर ते पण मी आणले. आणि हे सिल्कमधली ब्लाऊज पीस आहेत हे. तर ह्याचे पण माझ्याकडं काहीच नव्हतं, म्हणजे मागच्या वेळेस माल आणलेला त्यातले आणलेले मी ब्लाऊज पीस, पण ते कॉटनचे होते, त्यांना सिल्कमध्ये पाहिजे होते, म्हणून हे सिल्कमधून आणले तर. आणि हे असे सिल्कमध्ये, आणि सिल्कमध्ये ना काय होतं, कोणत्याही साडीवर मॅचिंग होऊन जातं. तर हे एक आणलं आहे. आणि हे स्लॅक्स आणलेत लेडीजच्या स्लॅक्स इथं. तर हे 95, ही साईज 95पासून सॉरी 80, 85, 90 गिरायक आलं. आणि याच्यामध्ये 80, 85, 90, 95 असे हे होतं. आता उन्हाळा चालू झाला की लेडीजला लागतं. हे लेडीज गारमेंट आहेत. जेवढे संपलेले तेवढे आणलेत. माझ्याकडं 80, 80, 85 संपलेले. तर मी ते आले घेऊन. तर आता सध्याला ते एवढंच आणलं आहे. आणि परकर आणायचे होते, पण माझ्या ध्यानातच नाही परकर आणायचे. तर उद्या जाणार आहे बारामतीला, जमलं तर. तर उद्या येताना परकर आणणार आहे. आणि माझा माल केवढा राहिला तुम्हाला मी दाखवते.
ह्या नवीनमधल्या फक्त एवढ्याच साड्या राहिल्यात, त्या पण डेली यूजच्या आहेत. आणि इकडच्या जरा थोड्याशा फॅन्सी म्हणजे कमी रेंजमधल्या साड्या आहेत, अशा काही जास्त नाही, तर 400 रुपयाला 350 रुपयाला त्याची विक्री आहे. तर मी ह्या पॅटर्नमधल्या पण साड्या आणलेल्या आणि ह्या सगळ्या साड्या संपलेल्या आहेत. आता काहीच असं हे नाही आहे. आणि 25-26 हजाराचा मी माल आणलेला, त्यातले किती जास्तीत जास्त 20,000 रुपयांचा माल विकलेला गेलेला आहे. तर फक्त आता 5-6 हजाराचा राहिलेला आहे माल, म्हणजे विक्री व्हायचा. आणि मागच्या साड्यातल्या तर सगळ्याच संपलेल्या, म्हणजे साड्या संपलेल्या चांगला त्यावेळेस पण मला हे झाला होता. आणि आत्ता पण सगळ्या बऱ्यापैकी सगळ्या साड्या संपलेल्या, तर थोड्याशा काय राहिल्यात. आणि ब्लाऊज आणलेले मी ह्याच्यातले म्हणजे डिझाईनमधले, त्याच्यात टिकली वर्क होतं सगळं ह्याच्यावर, त्याच्यात पण थोडंसं म्हणजे एवढं नाही पण बऱ्यापैकी ते पण खपलेले आहेत चांगले. तर एवढंच सांगायचं होतं, एवढं दाखवायचं होतं. चला तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चल बाय.